आशिष शेंडगे यांच्यासह शेकडो युवक, युवती, महिला कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात पक्षप्रवेश केला. या पक्षप्रवेश सोहळा प्रसंगी पालकमंत्री संजय शिरसाट, माजी महापौर नंदकुमार घोडेले यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित.
आमंत्रित करावं. जरा सगळ्यांच्या जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. आशिष भैया तुम आगे बढ़ो, आशिष भैया तुम आगे बढ़ो. खूप खूप धन्यवाद. आपल्या वॉर्डामध्ये आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित झाला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. कार्यक्रमाच्या रूपरेषेमध्ये थोडासा बदलाव करत चालेल. मी आशिष दादांना विनंती करतो की सर्वप्रथम आपलं मनोगत प्रास्ताविक बरोबर.
अभिवादन करून घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना, ज्यांच्या आशीर्वादामुळे आज आम्ही मंत्री आहोत असे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंना मानवंदना. या ठिकाणी उपस्थित माझे सहकारी नंदकुमार घोडेलेजी, विकाजी जैन, हर्षदा, विजय वाकचौरे, सर्वच व्यासपीठावरील मान्यवर, समोर उपस्थित बंधू भगिनी आणि ज्यांचा आज शिवसेनेत प्रवेश होतोय तो आशिष, त्याचे सर्व सहकारी, मी कधी निवडून आलो 24ला ती माझ्या लक्षात ती तारीख नव्हती, परंतु आशिषच्या लक्षात होती की आज तो दिवस आहे की एक वर्ष झालं मला निवडून येऊन, आणि नेमक्या त्याच दिवशी त्याचा प्रवेश पक्षात होतो. तुमच्या बरोबर काम करायचंय. मी जेव्हा त्याच्याकडे पाहिलं त्या टायमाला मला माझं 40 वर्षापूर्वीचा संजय शिरसाट आठवला. शिवसेना जेव्हा या संभाजीनगरमध्ये आम्ही आणली 1985-86 ला, विचार करा आता आकडे मोड करा किती वर्ष झाले त्याला, आणि त्यावेळेला आमचं असलेलं वय.
या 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 इकडून या. या.
ज्यांचं झालंय त्यांनी कृपया खाली यावं. ज्यांचं झालेलं आहे कृपया, ज्यांचं झालंय त्यांनी कृपया खाली या.
हृदयाचे एक हृदय सम्राट सर सेनापती बाळासाहेब ठाकरे यांना नमन. युगानुयुगानंतर एक कोहिनूर हिऱ्यासारखा जन्माला येणारं व्यक्तिमत्व म्हणजे आनंद दिघे साहेब. इतिहास सुवर्ण अक्षराने नोंद व्हावी असा स्वाभिमानाचा बंड पुकारणारे लढवय्या सिंह म्हणजे एकनाथजी शिंदे साहेब. या स्वाभिमानाच्या उठावातील सिंहाचा वाटा उचलणारे माझे आदरणीय साहेब शिरसाट साहेब. साहेब, माझं नाव आशिष. खरं सांगायचं तर हे भाषण वगैरे मला काही जमत नाही. मी नवीन कार्यकर्ता आहे साहेब. आज मला वाटतं की 23/11/2024ला तुम्ही आमदार म्हणून निवडून आला. ही सर्वप्रथम माझी तुम्हाला भेट होती. मी एअरपोर्टला भेटलो होतो आणि त्या दिवशी मी मनामध्ये विचार केला होता, मी काम करेन तर शिरसाट साहेबांच्या हाताखाली काम करेन आणि शिवसेनेमध्ये भव्य असा पक्षप्रवेश सोहळा मी माझ्या वार्डामध्ये ठेवेन असा मी निर्णय घेतला होता. पण आज पक्षप्रवेश सोहळा माझ्यासाठी खूप खास आहे, कारण की असं जिल्ह्यात शहरात कार्य भारतभर आपल्या खऱ्या शिवसेनेची लहर असताना माझ्या वार्डात एकही शिवसेनेचा कार्यकर्ता नाहीये, एकही शिवसेनेचा कार्यकर्ता नाही साहेब माझ्या वार्डात. आणि हे वारंवार मी ताईला तुम्हाला सांगत आलेलो आहे. आणि मला आठवतं साहेब, जेव्हा पहिल्यांदा तुम्ही कॅबिनेट मंत्री म्हणून निवड झाली होती, तर मी असा पहिला कॅबिनेट मंत्री बघितलेला आहे सर महाराष्ट्रामध्ये की ज्याने एक सामान्य कार्यकर्त्याला 15 मिनिटं वेळ एअरपोर्टवर दिलेला आहे आणि माझ्या समस्या ऐकून घेतलेल्या आहे आणि मला वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद साहेब. आज खरं म्हटलं तर ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे की तुम्ही माझ्या शब्दाला मान देऊन माझ्या पक्षप्रवेशाला आले, आपल्या पक्षामध्ये मला तुम्ही सामील करून घेतलं आणि मला इथून पुढे वाटतं की तुमचे माझे पाठीवर थाप राहील आणि तुमचा आशीर्वाद माझ्या सदैव पाठीशी राहील आणि ही शिवसेना मी वाढवण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. घराघरापर्यंत युवा पोहोचवण्याचं मी कार्य करेल. रामनगरमध्ये नाही साहेब, इथून पुढे जो पण वार्ड असेल त्यामध्ये मी शिवसेना आणि युवा सेना वाढवण्याचं कार्य करेल. तुम्ही आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. इतर मान्यवरांचे देखील धन्यवाद.
हो, आज तुम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश केला, काय भावना आहे त्याच्या पाठीमागची?
शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करण्याची एकच भावना अशी आहे की आज 23/11/2025 आणि मागील वर्षाची तारीख 23/11/2024 या रोजी मी पहिल्यांदा शिरसाट साहेबांना भेटलो होतो. ती तारीख आजही मला आठवती, कारण की ही तारीख जी आहे साहेब चौथ्यांदा म्हणून आमदार म्हणून निवडून आले होते आणि ते कॅबिनेट मंत्रीपद पण त्यांना भेटणार होतं. आणि मी त्यांच्या रॅलीमध्ये गेलो आणि त्यांना बघून एक प्रेरणा जी येते, जिथून उगम होत असतो, तो उगम झाला की एक शिवसैनिक म्हणून एक आपण एका पक्षामध्ये काम केलं पाहिजे.
त्यानंतर मी साहेबांची रॅली झाल्यानंतर त्यांना भेटायसाठी एअरपोर्टवर गेलो, तर त्यांनी मला 15 मिनटं वेळ दिला. त्यांच्यामध्ये ते म्हटले की आशिष, तुला कार्य करायचं आहे, आपण निश्चितच तुला पक्षप्रवेश करू. तर मागील एक वर्षापासून मी त्यांच्यासोबत कार्यरत आहे, पण माझा अधिकृतरित्या प्रवेश झालेला नव्हता. आणि आज देवानी पण काय घडवलं की आज तारीख 23/11/2025 रोजी, आणि साहेबांना पण माहीत नव्हतं आणि मला पण माहीत नव्हतं. आज मला सकाळी माहीत झालं की तीच तारीख आहे आणि तीच वेळ आहे की साहेबांच्या आशीर्वादाने मी आज पक्षप्रवेश करत आहे.
तुम्ही यापूर्वी कोणत्या पक्षात कार्यरत होते आणि त्या पक्षात असताना काय काय सामाजिक कार्य केले?
मी मागे कोणत्याही पक्षामध्ये नव्हतो आणि मी सामाजिक कार्यकर्ता आहे. शिंदे साहेबांना आदर्श मानून आणि माझे लाडके आमदार शिरसाट साहेब यांना प्रेरणास्थान मानून मी शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश घेतलेला आहे.
म्हणजे तुम्हाला पक्षप्रवेश करताना काही आश्वासन वगैरे दिलंय का?